एकोणीसशे नव्याण्णव साली sharad pawar काँग्रेस पक्षातनं बाहेर पडल्यानंतर ऑब्व्हियसली पुणे जिल्हा काँग्रेसचे दोन तुकडे झाले. पण हे जे काँग्रेस भवन आहे आज जे दिसतंय काँग्रेसच्या ताब्यात आहे ते पवारांकडे जात होतं, कारण आपल्याला माहिती आहे पुणे जिल्ह्याचं सगळं काँग्रेस त्यावेळेस पवार सांभाळायचे. पण ते काँग्रेस भवन वाचवलं, जी लोकमंडळी पुढाकार घेतली त्यातले देविदास भन्साळी होते. त्यावेळेस sharad पवारांच्या विरोधात जायला कोणीच तयार नव्हतं, पण यांनी आघाडी घेतली आणि ते काँग्रेस भवन आज जिथं काँग्रेसशी जाऊन बसतात ते काँग्रेस भवन वाचवण्यात देविदास भन्साळींचं खूप मोठं वाटतं. त्या काळाचे ते जिल्हाध्यक्ष होते, पण आज त्याच काँग्रेसची अवस्था जिल्ह्यात तोळामासा झाली, कारण उरलेले जे उरले सुरले दोन माजी आमदार होते ते भाजपकडे गेलेले आहेत. म्हणून जिल्हाध्यक्ष कोणाला करायचं यावरनं भरपूर काथ्याकूट होत असताना यांनी जाहीर भाषणात प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की निष्ठावंत पाहिजे, सरंजामी नको. काय तुमची भावना आहे? तुमच्या भाषणात खूप व्हायरल होते ते.
एकोणीसशे नव्याण्णव साली पक्ष दुभंगल्यानंतर आमच्या पक्षातनं माननीय शरदचंद्रजी पवार हे बाहेर पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना होण्याच्या अगोदर त्यांच्या मर्जीतले अध्यक्ष जगन्नाथ शेवाळे माजी आमदार हे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि मी हवेली तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो. मला प्रतापराव भोसले माजी अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांनी दिल्लीवरनं पत्र आल्यानंतर मला फोन केला की आपल्याला अध्यक्षपदाची सूत्र सांभाळायला लागतील. मी आश्चर्यचकित झालो की एक अल्पसंख्याक मनुष्य आणि पुणे जिल्ह्यामध्ये पवारांच्या जिल्ह्यात मला काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करायचं आहे याचा मला मोठा गौरव वाटला. आणि माझी निवड का झाली माझ्या मनाला विचारलं की मी त्याने ओळखलं होतं की एकमेव निष्ठावंत ते कुणालाही विकला जाणार नाही, हा अध्यक्ष कुणाला तडजोडीत करणार नाही, म्हणून माझ्यासारख्या अल्पसंख्याक अशा काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला त्यांनी संधी दिली आणि ती संधी मी सार्थ करून दाखवली. पुणे जिल्हा काँग्रेसचं काँग्रेस भवन त्यावेळेस राष्ट्रवादीच्या पूर्वीच्या आत्ताच्या ताब्यात होतं.
ताब्यात चाललं होतं,
अशा परिस्थितीमध्ये तो राष्ट् ताबा काँग्रेस हाऊसचा मी, माझ्याबरोबर माझे नेते अनंतराव थोपटे साहेब, चंदूकाका जगताप आणि माझे अनेक कार्यकर्ते, त्याच्यात दा चव्हाणांचा बी उल्लेख मी करेल, आपले श्रीरंग चव्हाण पाटील, अनेक कार्यकर्ते, आणि या कार्यकर्त्यांनी जाऊन तिथे त्यांच्या खुर्चीवरनं त्यांना सन्मानाने उतरून गाडीत, पक्षाच्या गाडीत बसून त्यांना घरी पाठवलं. आणि
काँग्रेस भवन वाचला हा झाला किस्सा, पण
काँग्रेस भवन वाचवण्याचं काम मला माझ्या नेतृत्वाखाली करता आलं.
पण मुद्दा असा आहे, आज तेच काँग्रेस भवन आहे काँग्रेसकडं, पण उरले सुरलेले सरंजामी आमदार माजी आमदार आहेत ते गेलेत.
हो,
मग कार्यकर्ता आहे पण नेते नाही. जिल्हाध्यक्ष कोणाला करायचं इथनं सुरुवात आहे. तुम्ही सगळी ती खतखत म्हणजे संजय जगताप जे सोडून गेले ते जाहीर भाषणात सांगतात ते तिकडे मी अजून काँग्रेसमध्ये बरीच माणसं ठेवलीत, ती काँग्रेस आम्हीच चालून जेव्हा गरज पाहिजे तेव्हा बोलून घेऊ. हा काय प्रकार आहे? मग
आमच्या मित्राची ते चिरंजीव चंदूकाका जगताप, चंदूकाका जगताप हे निष्ठावंतापैकी एक होते. अनंतराव थोपट्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते ते मी, आणि त्यांच्या मुलाची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली, त्याचा स्वार्थ मला आनंद होता. आणि माझ्या चिर मित्राचा मुलगा असल्याने सात वर्षामध्ये त्याने ज्या पद्धतीने आमच्याशी संपर्क ठेवायला पाहिला होता तो संपर्क ठेवला नाही, आम्हाला विश्वासात घेतलं नाही. आणि जो एकतर्फी तिथे जी काय जिल्हा काँग्रेस वा बसवली होती ती एकतर्फी होती. त्याच्यातनं जिल्हा काँग्रेसची जी बांधणी मी माझ्या काळात केली होती ती संपूर्ण विस्कळीत झाली.
विस्कळीत झाली.
आणि ती विस्कळीत झाल्यामुळं आणि अचानक त्यांनी आकस्मिक असा राजीनामा देऊन बाहेर पडल्यानंतर जी पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्याकरता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष विद्यमान श्री सपकाळ साहेब यांच्याशी संपर्क साधला आणि त्वरित मीटिंग बोलवली. त्या मीटिंगला बोलवल्या बहुतेक कार्यकर्त्यांना मी स्वतःहून फोन केले आणि त्या दिवशी जी गर्दी झाली ती गर्दी आमच्या सगळ्या सह सहकार्याच्या सहकार्याने आणि त्याच्या
मुद्दा तोच आहे. मग यापूर्वी काँग्रेस म्हणजे sharad pawar बाहेर पडल्यानंतर पुणे जिल्ह्यात काँग्रेस अशी स्वतःच्या पायावर उभा राहू शकली नाही, कारण ही जी मंडळी होती मी हर्षवर्धन पाटील इंदापूरचे, नंतर भोरचे थोपटे घराणं, म्हणजे आजही भोरला थोपटे काँग्रेस म्हणलात, हे दुर्दैव आहे म्हणजे काँग्रेस पक्षाचा जर तसं विचार केला तर. आणि इकडे संजय जगताप पुरंदरचे ते आमदार होते, ते मग काँग्रेस अशी नव्हतीच, हे त्यांनी त्यांची बेटं सांभाळली आणि ते घेऊन गेलेत. आज पक्ष कुठे?
नाही, मी तसं नाही म्हणणार. अनंतराव थोपटे हे काँग्रेसचे निष्ठावंत होते आणि वसंत
पण त्यांचा मुलगा संग्राम तर गेले ना तो भाजपमध्ये.
त्यांचा मुलगा जरी गेला असला तर तीन वेळा त्याने काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली. संजय जगतापने दोन वेळा काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली. परंतु दुर्दैव आमच्या पक्षाचं असं की ते दोघेही आपल्या पक्षातनं दुसऱ्या पक्षात प्रवेश केला. ज्या पक्षाविरुद्ध आम्ही लढतोय आज, बी जे पीसारखा जो पक्ष आहे त्याच्या खरा आमचा शत्रू तो आहे. आणि त्या शत्रूच्या विरुद्ध लढत असताना आमच्या दोन सैनिकांनी त्यात प्रवेश केला. त्याचं खूप दुःख झालं. परंतु अशा परिस्थितीत विस्कळलेली परिस्थिती सावरण्यासाठी काँग्रेस जिवंत आहे जिल्ह्यामध्ये हे दाखवण्यासाठी परवाची जी मीटिंग झाली सोळा तारखेला, ती फार मोठी मीटिंग झाली.
पण आता जिल्हाध्यक्ष कोण होणार, काय स्पर्धा काय, कारण संधी कोणाला द्यायची? पुन्हा निवडून आलं तर पुन्हा ते आता संजय जगतापांनीच सांगितलं जाहीर भाषणात, माझी काय माणसं अजून तिकडं आहेत. हा काय प्रकार?
हो, त्याचं एक मी ते वाक्य वाचलं की माझी काय माणसं मी ठेवली तिथे, ती माणसं ठेवली असली तरी ते बी जे पीत राहून काँग्रेस पक्ष चालू शकत नाही. आमच्यासारखे कार्यकर्ते अजून आहेत, त्यांना ती संधी देणार नाही आम्ही. आणि आता जे काय निवडायचा अध्यक्ष तो निष्ठावंत, प्रामाणिक, पक्षाशी गद्दारी न करणारा असा नेतृत्व करणारा पाहिजे. त्याच्यापैकी आमच्यापैकी कुणालाही निवडा, मी सोडून, कारण मी आता याच्यापूर्वी अध्यक्ष झालेलो आहे. अकरा वर्ष मी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली, पक्ष बांधला. आता तो पक्ष विस्कळीत झालेला आहे. तो विस्कळीत झालेला पक्ष निष्ठावंतांना अध्यक्ष केलं तरच दुरुस्त होईल अशी माझी खात्री आहे.
कोण निष्ठावंत कोण आणि सरंजामी कोण, हे ओळखायचं कसं?
आता आमच्या आमच्या पक्षात अनेक निष्ठावंत आहेत. मग तो लोणावळ्यात असेल, मावळात असेल, हवेलीत असेल, पश्चिम हवेलीत असेल किंवा अनेक इकडच्या प उत्तर भागात असेल, सगळीकडे निष्ठावंत आहेत.
म्हणजे थोडक्यात सरंजाम्यांना नको.
त्याच्यामध्ये आम्हाला आम्हाला सरंजाई नाही, आम्हाला पक्षाशी प्रामाणिक राहील, तो कुठल्या जाती धर्माचा असू द्या, तो पक्षाशी प्रामाणिक राहायला पाहिजे.
हे होते देविदास भन्साळी. हे खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळात स्वतः महात्मा गांधी यांच्या घरी येऊन गेलेले. काय तो किस्सा जरा सांगा.
महात्मा गांधी, पूज्य महात्मा गांधी, मोहनलाल करमचंद गांधी एकोणीसशे शेहेचाळीस साली बावीस मार्च आमचे वडील स्वातंत्र्य सैनिक, त्यांनी गांधीजींना उरळी कांचन इथे आणलं, निसर्गोपचार आश्रमाची स्थापना केली आणि पूज्य मणिबाईंच्या ताब्यामध्ये तो आश्रम दिला. गांधीजी आले त्यावेळेस त्यांना ज्या ज्या काय सुखसो सुखसोयी करून पाहिजे होत्या त्याच्यामध्ये त्यांना त्या जमीन पाहिजे होती, शेतीची जमीन, की ते भाजीपाला फळं त्याच्यात पिकून निसर्गोपचारामध्ये त्यांना उपयोगी आणता येईल.
सुविधा
त्याच्यासाठी आमच्या वडिलांनी आमच्या ताब्यात असलेली सव्वीस एकर जमीन बक्षीसपत्राने मोहनलाल करमचंद गांधींच्या नावाने केली.
हो, पण त्याच गांधींची काँग्रेस आज धोक्यात आहे.
ती रजिस्टर हवेली तालुक्यात काँग्रेस धोक्यात नाही आहे. काँग्रेसचे नेते गद्दार निघाले, काँग्रेसचे नेते गद्दार. काँग्रेस फार चांगली, काँग्रेसचा विचार चांगला आहे, काँग्रेसची बैठक चांगली आहे आणि काँग्रेसची चळवळ आहे. काँग्रेस मरत नाही. शेतामध्ये काँग्रेसचं नाव पडले एका झाडाला, काँग्रेस उपटून काढा, काँग्रेस उपटून काढलं तरी परत येते.
गवत गवत ही काँग्रेस आहे. म्हणजे आजही खरं तसं पाहिलं तर तळागाळात काँग्रेसचे कार्यकर्ते आजही घराघरात आहेत, गावागावात आहेत, पण निजी सरंजामी नेते मंडळी त्यांना त्यांची संस्था वाचवण्यासाठी ती आज सत्तेत असलेल्या भाजपकडे चालली. उद्या भाजपची सत्ता गेली ते पुन्हा इकडे येतील. म्हणूनच यांची मागणी आहे, ज्यांनी sharad pawar पक्षातून बाहेर फुटून गेल्यानंतर काँग्रेसमधून जी काँग्रेस जिल्हा काँग्रेस पुणे जिल्हा काँग्रेस सांभाळली, तीच काँग्रेसची अवस्था आज पुणे जिल्ह्यात तोळा मासा आहे. ते जर पुन्हा पुनर्जीवन करायचं असेल, पुनः पुनर्बांधणी करायची असेल काँग्रेसची, तर निष्ठावंतांना संधी द्या, सरंजाम्यांना नको, अशी त्यांनी जाहीर भूमिका घेतली. बघू आता पक्ष काय भूमिका घेते.
या याच्या.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.